आई सवारी महाराजा महाकाल की, देवों के देवी और कालों के काल की, देवों के देवी और कालों के काल की, आई सवारी महाराजा महाकाल की।
D J Ratan, D J Ratan, D J Ratan.
काही सदस्य व गावकऱ्यांनी आम्ही पंधरा ऑगस्टला पंचायत समितीसमोर उपोषणाला बसणार आहोत.
बी डी ओ साहेबांनी आम्हाला असे अवचित सल्ले दिले का या ठिकाणी तुम्हाला कोर्टात जायचं असेल कोर्टात जा, तुम्हाला उपोषणाला बसायचं असेल उपोषणाला बसा, माझ्यापाशी वेळ नाही आहे, मी उद्या समिती पाठवीन, मी परवा माणूस पाठवीन, असे आतापर्यंत आम्हाला वारंवार बी डी ओ साहेब सांगत आले.
दादा, काय सांगाल प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं औचित्य हेच आहे की आम्ही कंडारी गावाचा भ्रष्टाचार हा वारंवार बीडीओंच्या निदर्शनास आणून दिलेला आहे, परंतु त्यांनी थातूरमातूर चौकशी करून साधारण फक्त एक एक कोटीच्या आसपास त्यांनी भ्रष्टाचार दाखवलेला आहे, परंतु काही कारवाई केलेली नाही. तसं बघितलं तर साधारण अडीच ते तीन कोटीचा भ्रष्टाचार ह्या कंडारी गावामध्ये झालेला आहे. आम्ही बीडीओंकडे वारंवार त्यांना निवेदनं दिली, ते आम्हाला नेहमी सांगतात की आम्ही ह्या तारखेला अधिकारी पाठवू, त्या तारखेला अधिकारी पाठवू, परंतु कुणीही चौकशीला नंतर आलेलं नाही. व <clears throat> आत्ता रिसेंटली मागच्या महिन्यात आम्ही त्यांना भेटलो होतो, तर त्यांनी आम्हाला अवचित सल्ले दिले की तुम्हाला जर एवढी घाई असेल तर तुम्ही कोर्टात जा, आमच्याकडे एकच काम नाही आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे, काही सदस्य व गावकऱ्यांनी आम्ही पंधरा ऑगस्टला पंचायत समितीसमोर उपोषणाला बसणार आहोत.
सर्वांना या ठिकाणी पहिले सर्वात प्रथम माझा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. आजचं पत्रकार परिषद घ्यायचं उद्देश असा आहे की आम्ही गेल्या दोन ते तीन वर्षापासून वारंवार कंडारी ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराबद्दल प्रशासनाला निवेदनं, अर्ज वगैरे देऊन अद्यापपर्यंत संबंधित पंचायत समिती अधिकारी, गटविकास अधिकारी यांनी या ठिकाणी काही एक कारवाई आतापर्यंत केलेली नाही. दुसरे असे की आम्ही त्या ठिकाणी गेल्यावर बी डी ओ साहेबांनी आम्हाला असे अवचित सल्ले दिले का या ठिकाणी तुम्हाला कोर्टात जायचं असेल कोर्टात जा, तुम्हाला उपोषणाला बसायचं असेल उपोषणाला बसा, माझ्यापाशी वेळ नाही आहे, मी उद्या समिती पाठवीन, मी परवा माणूस पाठवीन, असे आतापर्यंत आम्हाला वारंवार बी डी ओ साहेब सांगत आले. पण कंडारी ग्रामपंचायतमध्ये एवढं असतानासुद्धा आम्ही शासनाला पुरावे दिले का या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि अजूनही होत आहे. आता त्या ठिकाणी काही नियमबाह्य पद्धतीनं कामं करणे, आपल्या मनाने आपल्या मर्जीतील ठेकेदारांना हाताशी धरून त्या ठिकाणी कामं बदल करून घेणे आणि आपल्या मर्जीतील ठेकेदारांना ते कामं देणे, असे या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक सरपंचांचं हे संगनमत चालू आहे. ते आधीपासून चालू आहे आणि आताही चालू आहे. आमचे या विषयावर आमच्यापाशी पुरावेसुद्धा आहे आणि आम्ही बी डी ओ साहेबांना ते पुरावे पण दिले, पण तरी बी डी ओ साहेबांनी याकडे दुर्लक्ष आतापर्यंत केलेलं आहे. आता आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हाच आहे का ही पत्रकार परिषद आम्ही या विषयाचा जनतेसमोर मांडत आहे आणि जनतेने आणि शासनाने हे आमचे हे विषय कसे निवारले जातील, याचं निवारण कसं होईल याकडे लक्ष द्यायचं आहे.
दादा, काय सांगाल, ह्या जो प्रकार तुम्हाला वाटतो अधिकारी लक्ष घालत नाहीये, याच्या मागचं लपलेलं द- काय विषय असू शकतो? का अधिकारी लक्ष घालत नाहीये?
नाही, लक्ष घालायचं कारण आता अधिकारी आम्हाला तर असं वाटतं सपशेल का याच्यामध्ये अधिकाऱ्यांचे सुद्धा हात असतील, संगमत असेल या लोकांसोबत, पाठपुरावा यांना पाठीशी घालत आहे, सरपंचाला ग्रामसेवकाला या ठिकाणी बी डी ओ साहेब हे पाठीशी घालत आहे, असा तर आमचा स्पष्ट हे आहे ना आरोप आहे बी डी ओ साहेबांवर. कारण की बी डी ओ साहेबांनी आम्हाला जेव्हाही गेलो आम्ही तेव्हा बी डी ओ साहेबांनी आम्हाला हेच उत्तर दिलेलं आहे का उद्या तुमच्याकडे माणूस पाठवतो, उद्या समिती नेमतो, एवढ्या आठ दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी लोक पाठवतो, समिती नेमून चौकशी लावतो करतो, अशी उत्तर आम्हाला मिळत आहे. तरी येत्या पंधरा तारखेला आम्ही निर्णय घेतलेला आहे का आम्ही येत्या पंधरा ऑगस्टला उपोषणाला बसणार, हे आमचं ठाम मत आहे.
मूळ मागण्या कोणत्या आपल्या? मग
आमच्या मागण्या हेच राहील, मूळ मागण्या का झालेल्या भ्रष्टाचाराची पारदर्शक चौकशी व्हावी, ज्या ठिकाणी दोषी कोणी आढळो, सरपंच असो, ग्रामसेवक असो किंवा सदस्य असो, जेही कोणी असतील दोषी त्यांच्यावर कठोर अशी कारवाई व्हावी आणि त्यांच्याकडून जोही काही या ठिकाणी जनतेचा शासनाचा जो पैसा, जो निधी या ठिकाणी लाटण्यात आलेला आहे तो वसूल करण्यात यावा आणि जेणेकरून जनतेला या गोष्टीचा फायदा होईल असे विषय या ठिकाणी व्हायला पाहिजे.
कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी.
हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.